अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता येते आहे येत आहे त्रिपुरी पौर्णिमाची, म्हणजे सात तारखेलाच आहे आणि त्या दिवशी आपल्याला खूप महत्त्वाची सेवा, आपल्याला शंकर भगवानांची सेवा करायची आहे. कारण त्रिपुरी पौर्णिमा ही शंकर भगवानांना अर्पित आहे. कारण ह्या दिवशी ह्यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता आणि त्रिपुरासुराच्या वधाच्या आपण म्हणू शकतो की त्या दिवशी आपण आपल्या सगळ्या देवांना खूप आनंद झाला होता. कारण सगळ्या देवांचं जे जे अस्तित्व होतं किंवा त्यांचं जे त्यांची जे आपण म्हणू शकतो की त्यांचं जे देवत्व होतं ते सगळं त्रिपुरासुराने हिरावून घेतलं होतं आणि त्यामुळे तुम्हाला म्हणजे त्या दिवशी तुम्हाला शंकर भगवानांची सेवा करायची आहे. कारण शंकर भगवानांनी त्याचा वध केला आणि सगळ्यांना प्रसन्न केलं, म्हणूनच ह्या दिवसाला देव दिवाळी सुद्धा म्हणतात. तर ह्यासाठी एक खूप छोटीशी कथा सुद्धा आहे, ती पण तुम्हाला मी सांगते. आणि तुम्हाला ह्या दिवशी त्रिपुरी पौर्णिमाच्या दिवशी नक्की काय काय करायचं आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, थोडक्यात तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी करू शकता, या सगळ्या गोष्टींबद्दलचा ची माहिती जी मी आत्ता तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी त्रिपुरी पौर्णिमेबद्दल तुम्हाला माहिती सांगते की त्रिपुर त्रिपुर या दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना करून त्यास संतुष्ट करून घेतले आणि मध्यंतरी इतर देवांनी त्याच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी भरपूर खाटाटोप केले, पण काही त्याचा उपयोग झाला नाही. इतक्यात ब्रह्मदेव त्यासाठी वर देण्यास तयार झाले आणि त्यांनी अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला आणि त्यांनी तो दिला. आणि त्यानंतर वर मिळाल्यामुळे त्यांनी सर्व देवास सतावून सोडले, सगळ्यांना खूप त्रास द्यायला सुरुवात केली. भगवान विष्णूंना सुद्धा त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही आणि त्यानंतर शेवटी भगवान शंकर तीन दिवस त्रिपुरासुराबरोबर वध करत होते आणि कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले वैभव त्यांनी परत मिळवून दिले आणि गेलेले वैभव परत मिळाल्यामुळे सगळे हे पाहून आश्चर्यचकित झाले आणि त्याचबरोबर आनंदही झाला त्यांना. आणि त्यांनी भगवान शंकरांचे आभार आभार मानले, स्तुती म्हणून त्यांचा तेव्हा दीपोत्सव साजरा केला आणि त्यामुळेच हा दीपोत्सव साजरा केल्यामुळेच ह्याला देव दिवाळी असेही म्हणतात. आपण ह्याला देव दिवाळी असेही म्हणतो कारण देवांनी दिवाळ सण सारखा साजरा केला आणि ह्याच पद्धतीमुळे ह्याच दिवशी कार्तिक पौर्णिमेचा जो हा दिवस आहे त्रिपुरी पौर्णिमा, ह्या हे दिवाळीचा शेवटचा दिवस आहे आणि त्याचबरोबर तुळशी लग्नाचा सुद्धा शेवटचा दिवस आहे. आपण असं म्हणतो की त्रिपुरी पौर्णिमा हा आपण म्हणू शकतो ह्या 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 दिवसापासनं लग्न सुरुवात लग्न सराई सुरुवात होते, तुळशी लग्नापासूनच होते, पण दिवाळी ही त्या दिवशी संपते दीपोत्सव झाल्यानंतर. तर त्या ह्या दिवशी सगळ्या मंदिरात भरपूर दीपोत्सव केला जातो, भरपूर दिवे लावले जातात, अगदी प्रकाशमय सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर ह्यासाठी देवाप्रमाणे आपल्यालाही जीवनात अनिष्ट गोष्टी आपल्या ज्या जीवनात घडतात त्या निवारण होऊन आपल्या जीवनात आनंदी आनंद निर्माण व्हावा म्हणून दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून ह्या दिवशी दरवर्षी भगवान शंकरांना अर्पित इवन भगवान शंकरांच्या मंदिरात सुद्धा सातशे पन्नास वाती जाळून दिवे लाव लावून देवदिवाळी हा साजरा करतात. या वाती म्हणजेच त्रिपुराच्या वाती. आणि त्यानंतर तसेच ह्या दिवशी भगवान शिवाला अभिषेक सुद्धा घातला जातो आणि वाती जाळल्यावर जो राख, जो भस्म उरतो तो भस्म सुद्धा शिवपिंडीवर व्हायला व्हायला जातो. म्हणजेच की की त्यांनी त्याचा वध केला आणि ते अर्पण केलं आपण त्यावर. आणि त्याच नंतर त्रिपुराच्या ज्या ह्या वाती असतात या त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असे गृहीत धरून हे भस्म शिवाला अर्पण कर, करून त्या स्वरूपाने लावण्याची ही अशी पद्धत मांडलेली आहे. आणि त्यानंतर देवदिवाळी सण हा साजरा के साजरा केला जातो आणि सातशे पन्नास वाती तर शक्यतो लावल्याच जातात, पण त्याचबरोबर अगदी अख्खं मंदिर सुसज्जित केलं जातं, प्रकाशमय केलं जातं. त्यासाठी ह्या दिवशी भगवान शंकरांनी जो वध केला त्यामुळे सगळे देव आपले खुश झाले आणि त्यामुळे त्यांच्यासाठी आपण शंकर भगवानांसाठी आपल्याला काही सेवा त्या दिवशी करायची आहे, आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे, तर आपण या दिवशी भगवान शंकराचा अभिषेक करू शकतो. अभिषेक अभिषेक करायच्या वेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्याचा जाप करायचा आहे. याचा जाप गरजेचं आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला रोजच्या सेवांमधलाच जे सोमवारच्या nitya seva आहे त्यामधल्या काही गोष्टी आहे ज्या तुम्हाला ह्या अभिषेकाबरोबर तुम्हाला ज्या करायच्या आहे, ह्याबरोबर म्हणायचे आहे, ते म्हणजे शिवकवच स्तोत्र, शिवमहिमा स्तोत्र आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे रुद्र गायत्री मंत्र, त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे महामृत्युंजय मंत्र आणि शिवनामावली म्हणायची आहे आणि त्यानंतर शिवप्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे आणि त्याबरोबरच एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची माळ जप करायची आहे. कारण आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना शंकर स्वरूपात त्यांची पूजा करतो, त्यांना त्या दिवशी त्यांची आराधना करतो आणि ह्या पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे त्रिपुरी पौर्णिमा जी आहे ती आपल्याला साजरी करायची आहे. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक तुम्हाला एक माळ एक वेळा शिवकवच स्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र, त्यानंतर रुद्र गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, शिवनामावली आणि शिवप्रार्थना या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. यामध्ये तुम्हाला जो शिवकवच स्तोत्र आणि शिवमहिम्न स्तोत्र एक एक वेळा म्हणायचं आहे, रुद्र गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, महामृत्युंजय मंत्र सुद्धा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि शिवनामावली एक वेळा म्हणायची आहे आणि शिवप्रार्थना जी आहे ती तुम्हाला अकरा वेळा म्हणायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची जी एक माळ जप आहे ती करायची आहे. बरं, तुम्हाला अकरा माळी जमल्या नाही तर कमीत कमी एक एक वेळा सगळ्या गोष्टी करा, होईल सगळ्या गो-, गोष्टी सार्थकी लागेल आणि त्याचबरोबर तुमचा अनुभवही तुम्हाला खूप छान मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या भगवान, भगवान शंकराची पूजा सुद्धा होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला जी दिवसभराची जी त्रिपुरी पौर्णिमेची जी आपण म्हणतो की दिवसभराचा जो नित्यसेवेतला भाग आहे तो सुद्धा ह्यामधनं पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने ही त्रिपुरी पौर्णिमेची जी माहिती होती. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते की आपल्याला जी ही जी त्रिपुरी पौर्णिमा जी साजरी करायची आहे याची वेळ बऱ्याच जणांना माहिती नाहीये, तर मी वेळ तुम्हाला सांगते. त्रिपुरी पौर्णिमा तशी आठ नोव्हेंबर वार मंगळवार सांगितले गेली, आपण आपल्याला ते त्या दिवशी न करता आपल्याला kartik purnima तिथी जी वेळ आहे ती आहे सात नोव्हेंबर, जी दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होतीये आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आठ नोव्हेंबर दुपारी चार वाजून तीस मिनिटाला संपतीये. तर ह्या, ह्या काळामध्ये तुम्हाला ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.